सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अदानी लाच प्रकरणासह इतर मुद्द्यांबाबत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळं संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आजही दिवसभरासाठी तहकूब. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून तीन दिवसांच्या ओदिशा दौऱ्यावर. पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या अखिल भारतीय परिषदेला उपस्थित राहणार. गेल्या दहा वर्षात देशातला दहशतवाद, बंडखोरी आणि अंमली पदार्थ यांचा घातक परिणाम कमी करण्यात लक्षणीय यश आल्याची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची माहिती. भारतीय आणि श्रीलंकन नौदलाच्या संयुक्त कारवाईत पाचशे किलो अंमली पदार्थ जप्त. आणि पंचावन्नाव्या इफ्फी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा काल गोव्यात समारोप. अदानी लाच प्रकरणासह इतर मुद्द्यांबाबत विरोधी पक्षांनी केलेल्या गदारोळामुळं संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजात आजही अडथळे निर्माण झाले. त्यामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आज चौथ्या दिवशीही दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षाच्या सदस्यांनी अदानी लाच प्रकरणाबाबत गदारोळ सुरू सुरू केला. विरोधी पक्षांनी घातलेल्या गोंधळामुळे राज्यसभेचं कामकाज अपेक्षेप्रमाणे होत नसल्यानं अध्यक्ष जगदीप धनखड यांनी नाराजी व्यक्त केली. राज्यसभेचं कामकाज ठप्प झाल्यानं वेळेचा अपव्यय तसंच सामान्य जनतेच्या समस्यांची हेळसांड होत असल्याबाबत नाराजी व्यक्त करून धनखड यांनी यांनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. राज्यसभेच्या अधिवेशनाचं पुढचं सत्र आता दोन डिसेंबरला होणार आहे. लोकसभेचं कामकाज सुरू होताच CONGRESS, डीएमके आणि समाजवादी पार्टीच्या खासदारांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. या गदारोळातही सभापती ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराच्या तासावरची चर्चा सुरू ठेवली. मात्र विरोधी पक्षाच्या सदस्यांनी दाद न दिल्यामुळं बिर्ला यांनी अखेर लोकसभेचं कामकाज आधी दहा बारा वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. दिल्लीत गुन्हेगारीच्या घटना वाढत असल्याचा आरोप करत आम आदमी पक्षाच्या खासदारांनी आज संसदेबाहेर निदर्शनं केली. दिल्लीतली वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी सरकारनं उपाययोजना कराव्यात असं पक्षाचे नेते संजय सिंग यांनी यावेळी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. पंजाबमधल्या CONGRESS खासदारांनीही आज संसदेच्या आवारात निदर्शनं केली. भारतीय अन्न महामंडळ किमान आधारभूत किमतीत पिकांची खरेदी करत नसल्याचा आरोप पंजाब CONGRESS चे प्रमुख अमरिंदर सिंग राजा वारिंग यांनी केला. त्यामुळे शेतकऱ्यांना किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दरानं पिकांची विक्री करावी लागत असल्याचं ते यावेळी म्हणाले. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करण्याची मागणीही त्यांनी सरकारकडे केली आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून तीन दिवसांच्या ओदिशा दौऱ्यावर आहेत. भुवनेश्वर इथं होत असलेल्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या अखिल भारतीय परिषदेला ते उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन होणार आहे. या तीन दिवसीय परिषदेला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यासह केंद्रीय राखीव पोलीस दल, रॉ, एन एस जी आणि गुप्तचर विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहणार आहेत. या परिषदेत देशांतर्गत संरक्षण, नवीन गुन्हेगारी कायदे, किनारपट्टी संरक्षण, सायबर गुन्हे, माओवाद्यांची दहशतवाद तसंच अद्ययावत तंत्रज्ञानामुळे उद्भवणाऱ्या समस्यांबाबत चर्चा होणार आहे. या परिषदेच्या पार्श्वभूमीवर भुवनेश्वर सरकारनं कडक सुरक्षा व्यवस्था ठेवली आहे. दरम्यान देशातल्या युवकांना सर्वोच्च स्थानावर पोचण्यासाठी आणि आपल्या कारकिर्दीत उत्कृष्ट प्रदर्शन करण्यासाठी सर्व आवश्यक संधी देण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं आश्वासन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिलं आहे. माय जीओव्ही हँडलवर त्यांनी हे आश्वासन दिलं. भारतीय तरुणांमध्ये कोणतेही चमत्कार करण्याचं सामर्थ्य आहे, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. भारतीय सुरक्षा दलांवर फक्त देशाच्या सुरक्षेचीच जबाबदारी नसून त्यांच्यासमोर सायबर युद्ध आणि दहशतवाद यांसारखी नवी आव्हानं देखील आहेत. या आव्हानांना तोंड देण्यासाठी सक्षम होणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. तामिळनाडूतल्या वेलिंग्टन इथल्या संरक्षण सेवा प्रशिक्षण महाविद्यालयातील विद्यार्थी, अधिकारी आणि शिक्षकांना संबोधित करताना काल त्या बोलत होत्या. आजच्या जगात वेगानं बदलणाऱ्या भूराजनैतिक वातावरणात सर्व प्रकारच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपण तयार असलं पाहिजे, असंही राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या. राष्ट्रपती मुर्मू तामिळनाडू राज्याच्या दौऱ्यावर असून आज त्या उधममंडलम इथल्या राजभवनात आदिवासी भागातील बचत गटाच्या महिला प्रतिनिधींना आणि निलगिरी जिल्ह्यातल्या आदिवासी समुदायाच्या प्रतिनिधींना भेटणार आहेत. उद्या तिरुवरूर इथल्या तामिळनाडू केंद्रीय विश्वविद्यालयाच्या दीक्षांत समारंभाला त्या उपस्थित राहणार आहेत. गेल्या दहा वर्षात देशातला दहशतवाद, डावी विचारसरणी, बंडखोरी आणि अंमली पदार्थ यांचे घातक परिणाम कमी करण्यात लक्षणीय यश मिळालं आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. मसुरी इथल्या लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीमध्ये झालेल्या समारोप समारंभाला ते संबोधित करत होते. केंद्रातील नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या ठोस धोरणांचे अपेक्षित परिणाम झाले आहेत. एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत डाव्या विचारसरणीचा समूळ नायनाट केला जाईल, असं ते म्हणाले. जम्मू काश्मीरमधील दहशतवाद, डाव्या विचारसरणीचे अतिरेकी, ईशान्येकडील बंडखोरी आणि अंमली पदार्थ ही देशासमोरील चार प्रमुख आव्हानं आहेत.
दीडशे वर्ष जुन्या ब्रिटिशकालीन कायद्यांच्या जागी तीन नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी केल्यानं दोषी सिद्ध होण्याचे प्रमाण नव्वद टक्क्यांपर्यंत वाढण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे देशाची न्यायव्यवस्था जगातील सर्वात आधुनिक व्यवस्था ठरेल, असंही शहा यावेळी म्हणाले. MAHARASHTRA त सरकार स्थापनेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी काल दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. सरकार स्थापनेबाबतच्या अनेक बाबींवर यावेळी चर्चा करण्यात आली. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, राष्ट्रवादी CONGRESS चे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रांताध्यक्ष सुनील तटकरे यावेळी उपस्थित होते. या बैठकीनंतर फडणवीस यांनी समाजमाध्यमावरून राज्यात विधानसभा निवडणुकीत केलेल्या सहकार्याबद्दल शहा यांचे आभार मानले. पक्षाच्या कार्यकर्त्यांना प्रेरित करण्याचं काम शहा यांनी केल्याचं फडणवीस यांनी म्हटलं आहे. दरम्यान ही बैठक अतिशय सकारात्मक झाली. त्यानंतर MUMBAI त आणखी एक बैठक होणार आहे. त्यात मुख्यमंत्री पदाबाबतचा निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. भारतीय नौदलानं श्रीलंकन नौदलाच्या सहकार्यानं आज अरबी समुद्रात दोन मासेमारी नौकांमधून क्रिस्टल मेथ म्हणून ओळखलं जाणारं सुमारे पाचशे किलो वजनाचे अंमली पदार्थ जप्त केले. भारतीय नौदलाने एक्स या समाजमाध्यमावर ही माहिती दिली आहे. या दोन्ही नौका आणि जप्त केलेले अंमली पदार्थ पुढील कायदेशीर कारवाईसाठी श्रीलंकेच्या अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आले आहेत. पंचावन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीचा काल गोव्यात समारोप झाला. दिग्दर्शक तथा निर्माते आशुतोष गोवारीकर यांच्या अध्यक्षतेखाली नऊ दिवस चाललेल्या या महोत्सवात पंच्याहत्तर देशांमधले दोनशेहून अधिक चित्रपट दाखवण्यात आले. समारोप सोहळ्यात ऑस्ट्रेलियातले दिग्गज चित्रपट निर्माते फिलिप नॉयस यांचा सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. लिथुआनियन चित्रपट टॉक्सिकने इफ्फीचा सर्वोत्कृष्ट चित्रपटासाठीचा सुवर्ण मयूर पुरस्कार पटकावला. नवज्योत बांदिवडेकर यांना घरत गणपती या मराठी चित्रपटासाठी भारतीय चित्रपटासाठीचा पदार्पणातला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार, मराठी वेब सिरीज लंपनला सर्वोत्कृष्ट वेब सिरीजचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यंदाच्या इफ्फीमध्ये प्रतिष्ठित भारतीय दिग्दर्शक रमेश सिप्पी आणि प्रसिद्ध अभिनेत्री जयाप्रदा यांना त्यांच्या चित्रपटसृष्टीतल्या योगदानाबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, केंद्रीय आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यावेळी उपस्थित होते. इस्कॉन संस्थेवर बंदी घालण्याबाबत अद्याप कोणतीही चर्चा झाली नसल्याचं बांगलादेश सरकारनं स्पष्ट केलं आहे. बांगलादेशाच्या हंगामी सरकारचे पर्यावरण, वन आणि हवामान सल्लागार सय्यद रिझवाना यांनी काल बातमीदारांशी बोलताना याबाबत खुलासा केला. बांगलादेशातल्या हिंदू समाजाचे नेते चिन्मय कृष्णदास यांना एका विशेष आरोपांतर्गत अटक करण्यात आली असून त्यांच्यावर खटला सुरू असल्याचंही रिझवाना यांनी यावेळी सांगितलं.
इस्रायलच्या हवाई दलानं काल दक्षिण लेबनॉनमधल्या हिजबुल्लाच्या क्षेपणास्त्र तळावर हल्ला केला. हिजबुल्लाबरोबरच्या बुधवारी लागू झालेल्या युद्धविरामाचं हे उल्लंघन आहे, असं लेबनॉननं म्हटलं आहे. बुधवारी आणि गुरुवारी इस्रायलनं अनेकदा युद्धविरामाचं उल्लंघन केल्याचा आरोपही लेबनॉननं केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अदानी लाच प्रकरणासह इतर मुद्द्यांबाबत विरोधकांच्या गदारोळामुळं संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आजही दिवसभरासाठी तहकूब. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून तीन दिवसांच्या ओदिशा दौऱ्यावर. पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या अखिल भारतीय परिषदेला उपस्थित राहणार. गेल्या दहा वर्षात देशातला दहशतवाद, बंडखोरी आणि अंमली पदार्थ यांचा घातक परिणाम कमी करण्यात लक्षणीय यश आल्याची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची माहिती. भारतीय आणि श्रीलंकन नौदलाच्या संयुक्त कारवाईत पाचशे किलोंचे अंमली पदार्थ जप्त. आणि पंचावन्नाव्या इफ्फी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा काल गोव्यात समारोप. याचबरोबर आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आकाशवाणी.